कोळंबीची रेसिपी.
हां, कोळंबीची रेसिपी करायला आम्ही मस्तपैकी. इथं बघा, पाव किलो कोळंबी किती आल्यात नाही, किडे किडे असतात. आम्ही ना पहिली बार करायला बघूया, आम्ही खाल्ला नाही. तर म्हणताचे डॅडी खाल्ला, तर मी खाल्ले नाही.
खाल्लं.
मी खाल्लं नाही.
तू खाल्लं नाही?
हां, चला.
फर्स्ट टाइम आहे तुझं.
बघूया. त्याच्यात ना तेल घातलं तर त्याच्यामध्ये ना कांदा, टमाटा, हे बघा कांदा, अजून टमाटा, हिरवी मिरची अजून आहे. इथं बघा लसूण आहे. हे बघा मस्त कोळंबी फ्राय चाललं इथं. आता भाकरी केला किचनवर. आज त्यांना ना उशीर झाला यायला थोडंसं. जिरा टाकला मध्ये. तेल कडल्यावर म्हणजे कळतंय ना. समंताचं झालं बघा, तिला उचलून घ्यायचं. टमाटे टाकलेला आता छानपैकी. कांदा टमाटा भाजून घेतला. इथं बघा हे का म्हणता, उगा नखऱ्या करू नको मम्मा, सोड म्हणायला काय आहे तर डॅडी पशीच जाते मग येणार म्हणे ना माझ्याकडं. कोथिंबीर अजून लसूण मिरची पेस्ट केलं. आता ह्याच्यामध्ये ना कोळंबी फ्राय करून घेतलं अगोदर. हे ना कांदा अजून टमाटा फ्राय करून घेते मी. आता थंड झाले असेल ते मिक्सीचा डब्बा खाली होतील, नंतर फ्राय करून घेतो.
नाही, अजून केलं नाही मी, थांब.
हे बघा, हे लसूण पण घातलं ना.
कोथिंबीरचे पेस्ट.
त्याच्यामध्ये ना कोथिंबीरचं कोळंबी अजून काय म्हणतो ते लसूण अजून काय कोथिंबीर मिरचीचं पेस्ट ह्याच्यामध्ये घातलं. कोळंबीचं फ्राय केलं. समंताला नाहीच नखरे करायली. आता भारी वाटलेली ना खायला, कसं वाटतं की बघूया.
लय भारी वाटतं.
हा?
आता मस्त होतं ते चांगलं टमाटर.
इथं छान कसलं सुटले बघा, है ना? तेल आता हे अजून डबल फोडणी घालणार आहे तसं म्हणतात. आता हे आपण केलं ना टमाट्याचं पेस्ट, हे घालून फोडणी घालणार आहे. चला लास्टला दाखवते मी. दुकानात अजून फ्राय घालणार आहे, करणार आहे त्याने. हे बघा, वास छान आलेले आता, है ना?
मसाला घाला.
तेल ठेवलं आता.
कोथिंबीर घाला.
समंताचं का चालू मोठी घाला.
टमाटा घाला. हा, थोडे गरम मसाला घाला.
लसूण घातला बघा ह्याच्यात छानपैकी. हा गरम वाफाला आहे. मधला पेस्ट घातला त्याने याच्यामध्ये. आता मिरची ना सगळं घालून ना मस्तपैकी असं फिरवलेलं थोडंसं छान तेल फुडजू नका. आता ह्याच्यामध्ये ना फायनली कोळंबी टाकायचं, मस्तपैकी छान होते. हे बघा छान झाले ना. आता ह्याला थोडंसं तेल फुटू दे. त्याच्यामध्ये ना कोळंबीचं टाकलं त्याने, मस्त ग्रेव्ही झाले. आता फिरवून बघूया. आता थोडं चांगलं घट्ट शिजू दे. कोळंबी दिसणार लय पातळ झाले का म्हणते मी. कोळंबीची भाजी झाली आहे, छान झाले. झाले ना. हे बघा, है ना. चला आता आम्ही जेवण करतो.
सेबी ने कोर्ट के आदेश को।